आज आपण नारायणगाव या ठिकाणी आहोत. नारायणगावमधील जनतेचा नक्की या लोकसभा मतदारसंघात जे प्रमुख दोन दावेदार आणि उमेदवार आहेत त्या दोन्ही उमेदवारांबद्दल काय मत आहे आपण नारायणगावातील सर्वसामान्य जनतेकडून जाणून घेणार आहोत.
माझ्या मनातील खासदार हा तरुणांच्या समस्यांची जा जाण असणारा असावा, संपूर्ण शिरूर लो लोकसभा मतदारसंघात काम करणारा असावा आणि जनसामा जनसामान्यांचे जे प्रश्न आहेत, युवा वर्गाचे, महिलांचे, याचे याची जाणीवपूर्वक म्हणजे विचारपूर्वक सोडवणूक करणारा.
खासदार हा जनतेच्या मनातील कौल जाणणारा असावा व तसेच खासदारांनी खास करून शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. परत युवा युवा पिढीला प्राधान्य दिलं पाहिजे. परत आपले जे युवा आहेत त्यांना खास करून खासदारांनी रोजगार दिला पाहिजे असं मला वाटतं या या निवडणुकीच्या वेळेस. आणि जास्तीत जास्त खासदारांची जी माणसं आहेत त्यांनी, खासदार काही दरवेळेस इकडे येऊ शकत नाहीत नारायणगाव या ठिकाणी, तर ज्यां त्यांची जी माणसं आहेत त्या त्या माणसांनी योग्यरित्या गावोगावी जाऊन, ठिकठिकाणी जाऊन सर्व कामं पाहिली पाहिजेत, सर्व कामांना महत्त्व दिलं पाहिजे व कुठलंही प्रकारचं या निवडणुकीत जातीय राजकारण होत नाही आहे, तरी पण माझं आव्हान आहे की करू नका, होत नसलं तरी करू नका असं मला वाटतं या निवडणुकीच्या वेळेस.
सामान्य जनतेला समजून घेणारा असा असावा, हा सगळ्यांची सगळ्यांना घेऊन चालणारा असावा असं आमचं मत आहे.
जे ट्रॅफिकच्या समस्या किंवा बैलगाड्या शर्यतींसारखे जे प्रश्न आहेत किंवा आरोग्याचा प्रश्न आहे त्याबद्दल कशा दृष्टीने पाहता तुम्ही? ते प्रश्न सुटले पाहिजे का आणि कशा पद्धतीने ते सुटावे असं तुम्हाला वाटतं?
चांगल्या पद्धतीने सुटले पाहिजे. लई दिवसापासून आपल्या नारायणगावमध्ये ट्रॅफिकची समस्या आहे, ती बी सुटली पाहिजे. घाटातली बी समस्या सुटली पाहिजे. सगळं काम जिथल्या तिथंच ठराविकपणे झालं पाहिजे.
सर्व सर्वांची कामं करणारा असावा, जनतेची सेवा करणारा असावा, शेतकऱ्यांच्या
धडपड
मनातलं जाणणारा असावा.
जाणून.
व ह्या स्कीमा काय निघतात त्या या खासदारांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत ना.
म्हणजे वृद्धांना जे श्रवणयंत्र किंवा ज्या त्यांच्या वॉकर असतात ते जे वाटप किंवा चष्मे असतात नंबरचे, ते तसल्या प्रकारचे काही वाटप झालं पाहिजे असं वाटतं का?
हां, हां. हो ना, मग असंच, कारण म्हाताऱ्यांचं कसं आहे ना, शेवटी आजकाल जगात तसंच चाललंय शेवटी, मग ते त्याच्यासाठी सोयी असलेल्या बऱ्याच पडतात ना.
खासदार अनुभवी पाहिजे की नवा चेहरा तुम्ही यावेळेस?
अनुभवी अनुभवी असला म्हणजे उत्तमच.
खासदार चांगला असावा, ट्राफिकचे प्रश्न सोडवणारा असावा आणि शेतकऱ्यांना बाजारभाव भेटावा.
असा खासदार पाहिजे. नारायणगाव ठिकाणी ससूनसारखं हॉस्पिटल व्हावा अशी आमची मागणी आहे.
चांगला असावा, परत सुधारणा करावा.
कुठच्या गोष्टींची सुधारणा व्हावी असं वाटतं?
शेतकऱ्याला मग चांगलं उत्साहन भेटलं पाहिजे.
शेतकऱ्यांची सध्या वाईट परिस्थिती असं वाटतं का?
हा, शेतकऱ्यांना म्हणजे भेटलंच पाहिजे ना, अनुदान भेटलं पाहिजे. काहीतरी व्यवसाय करतात म्हणल्यावर त्याला काहीतरी पैसे हे भेटले पाहिजे ना, प्रोत्साहन पुढचे.
खासदार हा अनुभवी असला पाहिजे. त्याला चहूबाजूनी लोकमत पाहिजे. स्वतःची आणि देशाची ज्याला काळजी आहे, आपला प्रपंच कंपन्या सोडून जो काम करतो तो फक्त लोकहिताचीच काम करतो असा खासदार असावा. या ठिकाणी तो हे तोच हे करू शकतो ज्याला काडीचाही काही अनुभव नाही, काही त्यातलं समजत नाही, तो जनतेचं काय भलं करणार. त्याला अनुभवी आणि हेल्दी स्वच्छ मनाचा असा खासदार असावा असं आमचं मत आहे.
तुम्हाला
खासदार सुशिक्षित असावा, जनतेचे प्रश्न सोडवणारा असावा. मेन वाहतूक कोंडी, परत आपल्या इथे पोल्युशन, त्याच्यानंतर तुमचे बैलगाड्या शर्यती आहेत, ह्या पण चालू झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडे काय पाण्याची ते काय कमतरता नाही, पाण्याचा काय विषयच नाही. तर मेन म्हणजे आपले वाहतूक कोंडी जी होती, मेन तो प्रश्न पहिला सुटवा.
वाहतूक कोंडी, त्याचबरोबर जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, बैलगाडा मालक असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील किंवा शेतकरी असतील यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, बैलगाडा शर्यतीचा प्रश्न मार्गी लागावा. आणि तुम्ही एक व्यापारी म्हणून जो जी एस टी आणि नोटबंदी सारखा निर्णय झाला होता सरकारकडून, त्या निर्णयाबद्दल काय वाटतं?
हं, हं.
काही तोटा झाला का तुम्हाला त्यामधल्या काळात तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या धंद्यात?
थोडं आता दोन तीन महिने सेटिंग होईपर्यंत वेळ जातोच. कस्टमरकडे पैसा नव्हता. तो थोडा प्रॉब्लेम झालाच ना चार पाच महिने. पण नंतर आता काही नाही, लोकांना सवय झाली. बाकी काय नाही. मेन म्हणजे गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू वाढला. तर कोणी चोरी करू शकत नाही. मेन ते आहे. त्यामुळे तो जो पैसा आहे तो गव्हर्नमेंटलाच मिळतो ना. गव्हर्नमेंटमुळं आपल्याला रस्त्याला यायला उपयोगी होतो ना. बाकी काही नाही.
यांनी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे खासदार हा सुशिक्षित, त्याचबरोबर त्याचबरोबर पोल्युशन आणि वाहतूक कोंडी प्रश्न सोडवणारा असावा. आरोग्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय खासदारांकडून व्हावेत किंवा त्या दृष्टीने काही प्रयत्न व्हावेत असं वाटतं का?
आरोग्याच्या दृष्टीने म्हटलं तरी आता बहुतेक सर्व सरकारी दवाखाने चांगलेच स्थितीत आहेत. आता आहेत ना, पहिले एवढ्या सुविधा नव्हत्या, आता तरी आहे, ॲम्ब्युलन्स आहे, औषधं चांगली मिळतात आहे. मेन म्हणजे आपले ओझर रोड, जुन्नर रोड हे रस्ते खराब आहेत, खूप खराब. म्हणजे माणूस ओतूरवरनं येणारा माणूस म्हणतो इकडनं येण्यापेक्षा आळे फाट्यावरनं यायला आलेलं परवडलं. म्हणजे मेन ते रस्ते महत्त्वाचे, ते पाच वर्षात झाले नाही.
खासदार हा आपल्या सगळ्यांमधला असावा. सगळ्यांमधला असावा म्हणजे निवडून आल्यावर त्याने आपल्या इथे काम करावं, की त्याने निवडून आल्यावर दुसरीकडे गेलं नाही पाहिजे ना. आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये तो आपल्यापर्यंत पोहोचणार नाही, पण त्याच्या थ्रू थोडी काही माणसं म्हणजे त्यांची जी माणसं असतात ते आपल्यापर्यंत येतात. खासदार आपल्यापर्यंत प्रत्येकापर्यंत येऊ शकत नाही. त्यांनी जे निवडलेले असतात, थोडक्यात त्यांचे जे असतात माणसं काम करणारे, ते आपल्यापर्यंत येतात. ते आपले ज्या छोट्या फार मोठ्या छोट्या समस्या असतात त्या सोडवतात. एखाद्या माणसाने निवडून यावं आणि तो दुसरीकडे त्याच्या कामानिमित्ताने जावं, म्हणजे आपल्यापर्यंत तो आपल्या समस्या घेऊन आपल्या समस्या त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि तो आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणजे खासदार असा असावा की जो आपल्यापर्यंत जरी नाही पोहोचला तरी त्याचे माणसं आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याने आपल्या समस्या सोडवल्याच पाहिजे.
खासदार आपल्याला ॲक्च्युली असा अनुभवी असावा की ज्याला तरुणांच्या मनातले जे प्रश्न आहे ते सोडवता आले पाहिजे. त्यांच्याकडे आपण जो प्रश्न घेऊन गेलो त्यात प्रामुख्याने चर्चा करून ते सोडवण्यात त्यांनी प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे आणि जेणेकरून तरुणांना भविष्यात रोजगार निर्माण होईल त्या दृष्टीने काही योजना, काही सरकारी योजना असतील त्या तरुणांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. तरुणांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे, असा आमच्या मनातील खासदार आम्हाला पाहिजे. आणि खासदार आम्हाला एक अनुभवीच पाहिजे, नवखा माणूस आम्हाला कोणीही नको आहे या ठिकाणी. ॲक्च्युली कसं आहे की जो माणूस नवीन येतो त्याला तालुका समजून घ्यायला, जिल्हा समजून घ्यायला त्याला टाईम जातो. तर आमचा जो खासदार आता येईल निवडून तो आम्हाला असा पाहिजे की जो अनुभवी आहे, ज्याला प्रामुख्याने तरुणांचे मागू इथून मागचेही प्रश्न त्यांना माहीत होते आणि इथून पुढचेही त्यांना माहिती असणार आहेत, असा आम्हाला खासदार पाहिजे.
मतानुसार खासदार हा सुशिक्षित, पदवीधर आणि लोकांची कामं करणारा असावा, मतदारसंघाकडे लक्ष देणारा असावा.
जी एस टीमुळं नुकसान झाले असं वाटतं का तुम्हाला? मागील काही काळात जेव्हा जी एस टी वाढवण्यात आला मोदी सरकारकडून, त्या कार्यकाळात जो व्यापाऱ्यांचा भ्रमनिरास झाला, एकंदरीत जे काही अ, उद्योगधंदे बंद पडले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जी एस टी लागू करण्याची पद्धतच मुळात चुकीची होती ह्या गव्हर्नमेंटची. ह्या गव्हर्नमेंटने जे स्लॅब ठेवले होते जी एस टीचे ते चुकीच्या पद्धतीने लागू केले. जो एक किंवा दोन पद्धतीचं स्लॅब ठेवायला पाहिजे होते ते पाच प्रकारे ठेवले. त्यामुळे आणि भरमसाठ लागू केले. फार काही काही वस्तूंवर ते अठ्ठावीस टक्क्यापर्यंत नेले होते की त्यामुळं धंद्यांची एवढी अधोगती होत गेली की जशी जी एस टी लागू केली आणि जशी नोटबंदी लागू झाली तेव्हापासून धंद्यांना खूप परिणाम झाले. जवळजवळ काही काहींचे धंदे बंद पडले, काही काहींचे धंदे पन्नास टक्के वाढले आज. आणि बेरोजगारी खूप वाढली तेव्हापासून. काही काही कारखाने बंद पडले तेव्हा पा जशी नोटबंदी झाली, जी एस टी लागू झाली त्या प तेव्हापासून.
आज जो व्यापारी वर्ग खऱ्या अर्थाने मोदी सरकारवरती नाराज आहे, त्याचा या इलेक्शनमध्ये काही परिणाम होईल असं वाटतं का?
ज्या जेव्हापासून नोटबंदी आणि जी एस टी लागू झाली तेव्हापासून गव्हर्मेंटवर खूप खूप प्रमा मोठ्या प्रमाणात व्यापारी लोकांची नाराजी झालेली आहे. कारण खालच्या ज्या व्यापारी आहे तो आज रसातळाला गेला आहे, त्याला धंदे पार पन्नास टक्क्यांवर त्यांची धंदे आलेली आहेत. त्यामुळे व्यापारी हे हा याचा परिणाम इलेक्शनवर नक्की होणार आहे.
खासदार तसा सुशिक्षित असावा. मेन म्हणजे तो जनसंपर्कात पाहिजे. बाबा उगाच आज खासदार की खासदार झाला, पुढं पाच वर्ष परत दिसलाच नाही, त्या खासदाराचा काय उपयोग होत नाही. खासदार म्हणजे कसं, तो तुमचे सगळे प्रश्न सोडवणार असं नाही, पण कमीत कमी त्याचे जे काम आहेत ते तर त्याने प- प्रामाणिकपणे केली पाहिजे. म्हणजे समजा रोडचं झालं किंवा हॉस्पिटलाइज झालं किंवा शिक्षणाच्या बाबतीत झालं, बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्या भागात कमी आहेत. जसं हॉस्पिटल म्हणा, इथे इमर्जन्सी आली की पुण्याला पळावं लागतं, त्याच्या कितीतर जण रस्त्यातच दगावले जातात. ते प्रश्न जो सोडवणार तो खासदार पाहिजे. उगाच फक्त मी खासदार आहे, मी मिरवणार, उपयोग होत नाही त्याचा काही.
आरोग्याला प्राधान्य देणारा खासदार असावा असं यांचं म्हणणं आहे. तू व्यापार करतो, तुझं एक या ठिकाणी किराणा मालाचं मोठं दुकान आहे. जी एस टी आणि नोटबंदीमुळे काही परिणाम झाला असं वाटतं का?
अं, नोटबंदीचा सुरुवातीला थोडासा परिणाम झाला, पण नंतर म्हणतो ना आपण की एक वादळानंतर परत सुरुवात होतेच, तशी सुरुवात झाली. हां, पहिला जे दोन ते तीन प्रकारचे टॅक्स भरायचो ते फक्त बंद होऊन आता जी एस टी एकच भरावा लागतोय. पहिला आम्हाला सेस टॅक्स, व्हॅट, टीन बऱ्याचशा गोष्टी फॉ फॉलो करायला लागायच्या. त्याचं प्रत्येकाचा ऑफिसर वेगळा, प्रत्येकाच्या ठिकाणी जाणं, प्रत्येकाचे डॉक्युमेंट्स करणं. आता फक्त ते कट होऊन एकच ठिकाणी सगळं आलं की तुम्हाला कोणत्याही गोष्टीत फक्त जी एस टी भरायचा आहे, दुसरा कोणता टॅक्स भरायचाच नाही.
आज व्यापाऱ्यांचं जे दोन प्रकारचं मत आपण या ठिकाणी पाहू शकतो. काही व्यापारी मोदींच्या निर्णयावरती खुश दिसतात तर काही व्यापारी त्यांच्या निर्णयावरती नाराज दिसून येतात. खासदार हा आपले निर्णय आणि आपले जे काही प्रश्न आहेत ते लोकसभेत मांडणारा असतो. त्याच्यामुळे लोकसभेत जे प्रश्न उठवले जातात ते कुठेतरी जनसामान्यांच्या भावनांशी निगडीत असतात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी जो कोणी आपण माणूस पाठवतो तो नक्कीच जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारा असावा असं या ठिकाणी एकंदरीतच लोकांचं मत आपल्याला पाहायला मिळतंय. मी अयाज काजी, कॅमेरामॅन समाधान रासकरसह नारायणगाव. आपण पाहत राहा आज चोवीस तास. धन्यवाद.